मान तालुक्याच्या वैभवामध्ये भर घालणार डीएस टेक्स्टाईल या भव्य दिव्य अशा टेक्स्टाईल शॉपीचं उद्घाटन आज या ठिकाणी होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे सुपुत्र आणि आयकर आयुक्त म्हणून काम करत असलेले सन्माननीय नितीनजी वाघमोडे, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय विश्वासरावजी देवकाते, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माळेगाव कारखान्याच्या व्हाईस चेअरमन संगीताताई कोकरे, या ठिकाणी उपस्थित असलेले मान तालुक्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय भास्करराव गुंडगे काका, सन्माननीय अर्जुन तात्या, सन्माननीय अरुणाबा गोरे, सन्माननीय बंडा गोडसे सर, सन्माननीय दीपक सालगुडे, सन्माननीय दादासाहेबजी काळे आमच्या आंधळीचे सरपंच आणि माजी जिल्हा परिषद सदस्य, खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे मंडल अध्यक्ष सन्माननीय गणेशजी सत्रे, सन्माननीय अर्जुनजी वलेकर, सन्माननीय तांबोळी साहेब, त्यासोबत अनेक सन्माननीय या ठिकाणी उपस्थित आहेत. मनोज, विजय, त्यांचे सगळे सहकारी, सगळ्यांचं आणि खास करून मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या लाडक्या बंधूंचं पण स्वागत करतो, आपल्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींचं स्वागत करतो. एकदा या शोरूमचा शुभारंभ करत असताना आपण सगळ्यांनी एकदा डीएसचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. आणि माणदेशी टाळ्या एवढ्या फुसक्या असतात असं मला पहिल्यांदा कळालं. एकदा दोन्ही हात वर करा आणि मी सांगितल्याशिवाय वाजवू नका, हात वर करा आणि आता वाजवा जोरात.
एका माणदेशाच्या सुपुत्राने, मला आठवतं 2009 साली, 2007 साली मी पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला उभा राहिलो, तेव्हा माझ्या निवडणुकीत माझ्या मागं पळणारा हा मुलगा 2009च्या विधानसभेच्या निवडणुकीला जेव्हा आम्हाला टी शर्ट छापायचे होते तेव्हा अचानक आमची मुलं म्हणली, आमच्या व्यवस्थापनेतली काही लोकं म्हणली की आपण टी शर्ट DS कडे छापू. तोपर्यंत DS कोण आहे मला माहिती नव्हतं, परंतु तेव्हापासून 2009 पासून आपण बघतो की सातत्यानं या क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रचंड निष्ठेनं अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी एवढं मोठं वैभव बघताय. पण जेव्हा पहिल्यांदा इथं 10 बाय 10चं एक पत्र्याचं शेड होतं, त्या शेडमध्ये त्यानं सुरुवात केली आणि त्या शेडमधनं झालेली सुरुवात एखाद्यानं आपल्या कामाप्रती प्रचंड निष्ठा असली आणि आपला हेतू स्वच्छ असला आणि एखाद्याला आपल्याला कुठं पोचायचंय, आपल्या जीवनातलं उद्दिष्ट काय आहे हे माहिती असलं तर तो कुठं पोचू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण हे डीएसच्या रूपानं आपण सगळेजण या ठिकाणी पाहतोय. आज DS sports किंवा एवढी मोठी शाखा, आता त्यानं सुरुवात कशी केली बघा. एका पत्र्याच्या शेडमधनं एक पत्र्याचं मोठं शेड केलं, त्याच्या पाठी एवढं मोठं भव्य असं दालन केलं आणि हे दालन करत असताना वरती त्यानं लिहिलंय फॅक्टरी आउटलेट आणि त्याची मुख्य शाखा. म्हणजे भविष्यामध्ये त्यानं आपलं उद्दिष्ट ठरवून ठेवलंय की ही शाखा मुख्य शाखा आहे, हे फॅक्टरी आउटलेट आहे, याच्या पुढे जाऊन आपल्याला अशा अनेक शाखा चालू करायच्या आहेत आणि त्याचा विस्तार करायचा आहे. एका त्यांनी मला सांगितलं नाही, पण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. जेव्हा आपण ही व्यवस्था उभे करत असताना जेव्हा या ठिकाणी एक सूचक काय लिहिलेलं आहे त्यातून या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर लक्षात येतात. मला माहिती आहे या माणदेशी मातीमध्ये प्रचंड ताकद आहे आणि माणदेशी माती प्रामाणिक आहे. देवकाते साहेब आपल्या लोकांच्या प्रती प्रामाणिक आहे आणि प्रचंड संघर्ष करणारी ही माती.
प्रचंड संघर्ष करणारी ही माणसं, परिस्थितीपासून कधी पळणार नाही ही माणसं, समोर आलेल्या संकटाचा सामना करणारी ही माणसं आणि संकटाच्या छातीवर उभा राहून कर्तृत्वानं पुढे जाणारी ही माणसं ह्या माणदेशी मातीमध्ये असतात, हे मला अभिमानानं सांगायला वाटतं. त्याचं उदाहरण आपण या ठिकाणी बघताय. त्यामुळं आज या ठिकाणी मलाही मनापासूनच आनंद होतो की एक आपला सहकारी आपल्या डोळ्यासमोर एवढी मोठी प्रगती करतो आणि याचा मला मनापासूनच आनंद आहे. मला आठवतो देवकाते साहेब, तुम्ही बागायतदार मंडळी, बागायतीच्या भागातली, साखरेच्या पट्ट्यातली, सगळं तुमच्याकडं. देशात कुठली फॅक्टरी आली तरी बारामतीतच, परंतु आमच्याकडे सगळ्याची वनवा असणार आमचा हा भाग, पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करणार आमची ही माती. आणि ह्या मातीमध्ये आपण सगळेजण आता बघतो की आम्ही प्रचंड मेहनतीनं, कष्टानं या युवकांनी हातामध्ये जे काम घेतलं आणि ते काम पूर्णत्वाला नेताना आज एवढी मोठी व्यवस्था उभी केलेली आहे. त्यामुळं आम्ही सातत्याने देवकाते साहेब, माझा एक शब्द असतो, एक पेटंट आहे माझं वाक्य, की मी माझ्या तालुक्याचा विकास झाला असं कधी म्हणेन जेव्हा बारामतीचे देवकाते साहेब आपली मुलगी द्यायला माण तालुक्यामध्ये येतील, नाहीतर कायम आमच्याच मुली घेऊन गेला व तुमच्या नाही दिल्या आमच्याकडं. मी कायम सांगत आलो आणि माझ्या माणदेशातल्या सगळ्या माणसांना ते माझं वाक्य पाठ आहे. मी कधी आमचा विकास झाला म्हणेन जेव्हा कराड कोल्हापूरच्या बागायतदाराचा बागायतदार बाप स्वतःची मुलगी द्यायला माझ्या माणदेशी मातीमध्ये येईल. कारण तुमचं सातबारे मला माहिती आहेत कसे आहेत, पण आमचा सातबारा स्वच्छ आहे, आमचा सातबारा स्वच्छ आहे. आणि आमच्या सातबाऱ्यावर जरी एखादी वेळ लिहिली असली तरी सुद्धा मार्चला नवी जुनी होते. मार्च महिन्यामध्ये आमचा माणूस काही झालं तरी सातबाऱ्यावरचा बोजा उतरून पुन्हा चालवेल, पण सातबाऱ्या बोजा ठेवत नाही. असा आमचा स्वाभिमानी माणूस आहे. किती मोठं संकट आलं, किती मोठा दुष्काळ असला, कधी आत्महत्या करणार नाही. जीवन जगण्यासाठी संघर्ष करणारी ही माणसं आणि ही संघर्ष करणारी ही माती आहे. म्हणून आज सांगायला आनंद होतो, एका बाजूला माणदेशी माती आज दुष्काळमुक्त होते, एका बाजूला अगदी कृष्णे कोयनेचं पाणी आमच्या भागामध्ये येतंय आणि एका ज्या भागामध्ये तुळशी बारशीच्या लग्नाला ऊसाचं कांडा आम्हाला मिळायचं नाही, तुळशी बारशीचं लग्न लावायचं म्हटलं तरी बाजार पटांगणावर एखादा कुठला तरी ट्रॅक्टरवाला यायचा, तुमच्या भागातनं ऊस घेऊन यायचा आणि आमच्या भागात एक एक ऊस विकायचा.
आणि मग आमचा माणूस ऊस विकत घ्यायचा आणि तुळशी बारशीचं लग्न लावायचा. त्या तालुक्यामध्ये आज 5 साखर कारखाने आहेत आणि 5 साखर कारखान्याला पुरेल एवढा ऊस आमच्या तालुक्यातनं बाहेर जातो आणि उर्वरित भाग पाण्याखाली आला तर अजून 5 कारखाने जगवायची हिंमत, ताकद आमच्या मातीमध्ये तयार होईल. अशा पद्धतीची आज बदल आमच्या माण तालुक्याच्या या मातीमध्ये होतो. त्यामुळं जेव्हा हा भाग विकसित होतो तेव्हा DS सारख्या युवकाचं एवढं भव्य दालन टाकण्याची क्षमता होते, किंबहुना धाडस होतं. नाही तर एवढं मोठं दालन इथं टाकत असताना शेवटी खरेदी करणारा माणूस बी आपल्याला लागतो ना. पण आता खात्री आहे आम्हाला की आमचाही माणसाचं जीवनमान सुधारतंय. मला आठवतं वाघमोडे साहेब, मी पहिल्यांदा माण तालुक्यामध्ये आलो 2007 साली, तेव्हा एक एक गाडी बघायला माणसं यायची. मी आलेल्या गाड्यातनं गावागावात गेल्यावर गाडी बघायला माणसं यायची. वडापच्याच गाड्या गावागावात आपल्या कार्यकर्त्याची गाडी अगदी मोजून काजून एखाद्या दुसऱ्या, मला वाटतं 5-10 लोकांची त्याच्या गाडी असेल अख्ख्या तालुक्यात, 5-10 लोकांची देवकाते साहेब गाडी असेल चारचाकी. नाही तर आमच्या तालुक्यात वडाप काळ्या पिवळ्याशिवाय गाडी नव्हती. आज माझ्या कार्यकर्त्यांची यादी काढली तरी 1,500-2,000 गाड्या होतील चारचाकी. हा बदल माझ्या मानखटावच्या मातीतला आहे. एका एका घरापुढे 2-2 गाड्या आहेत. हा बदल माझ्या मानखटावच्या मातीतला आहे. आणि म्हणूनच आज अशा पद्धतीनं एवढी भव्य दालन उभं करण्याची क्षमता किंवा धाडस आमच्या या मातीतल्या मुलानं केलेलं आहे. मी मनापासून DS आपल्याला शुभेच्छा, म्हणजे तुझ्या कर्तृत्वाला सलाम आहे. शेवटी सगळ्याकडे पैसे येतात, सगळ्याकडे व्यवस्था उभ्या राहतात, परंतु ही व्यवस्था उभी करत असताना एवढं मोठं धाडस करणं, एवढ्या लोकांच्या हाताला काम देणं आणि सगळ्या व्यसनांच्या पासून बाजूला राहून जमिनीवर राहणं, बरोबर आहे नाही? नाही तर एकदा खिशात आलं, एकदा आपल्याकडे आलं की कधी एकदा हातात घालतोय, गळ्यात घालतोय, कधी एकदा गाडी घेतोय, कधी एकदा का नाही. त्यामुळं या सगळ्याला फाटा देऊन बघा किती साधा आहे. आत उभे राहिलेले सेल्समन सुद्धा कडक आहेत, पण आमचा DS आजही तसा आहे तसाच आहे. हे माणूस जमिनीवर आहे. जेव्हा माणूस जमिनीवर राहतो तेव्हा अशा पद्धतीचं वैभव उभं राहतं, हे लक्षात असू द्या. म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मनापासून DS आपल्या व्यवसायाला शुभेच्छा देतो. मी बघितलं पहिल्यांदा मला वाटलं फक्त स्पोर्ट्सच आहे, वर गेलो तर साड्यांचा आहे, आमच्या बहिणींचा आहे, वर गेलो भावांचा आहे, खाली गेलो आमच्या मुलांचा आहे, तिथंच बाजूला मुलींचा आहे, आणि वरती अजून एक काहीतरी आहे. म्हणला मी बघायचं राहून गेलो, पुन्हा येईन बघायला.
शिवायचा आहे. त्यामुळं हे सगळं या ठिकाणी उभं राहते आणि ते पण आमच्या मानखटावच्या मातीमध्ये उभं राहते, याचा आम्हाला आनंद आहे. आपण बघितलं, हा पिंगळी तलाव सातत्यानं मोकळा असायचा, पण आता पिंगळी तलाव कधीही मोकळा होणार नाही. जेव्हा पाणी कमी होईल तेव्हा आम्ही 100% त्यात पाणी सोडून ही व्यवस्था आमच्याकडे उभी आहे. तेव्हा काचात उभा राहिला की पुढे पाणीच दिसणार नाही, तर आम्हाला कुसळाशिवाय काही दिसतच नव्हतं. आता अजिबात अडचण येणार नाही आणि आणखीन काही दिवसात इथनं उभा राहिला की ऊसच ऊस दिसेल, काळजी नाही. अंतिम टप्प्यात आमचं काम आहे. पलीकडच्या 51 गावाचं काम पाण्याचं आता आमचं अर्ध काम झालंय, जे वाघमोडे साहेबांच्या गावाला पाणी आणणार ते काम आता टेंभूचं अर्ध काम झालंय, आता पूर्णत्वाला येणाऱ्या 1-1.5 वर्षामध्ये जाईल. आणि सांगायला आनंद होतो, 2 दिवसापूर्वीच तात्या आपल्या जिहे कटापूरच्या जे उर्वरित गावाची योजना होती त्याचं MWRRAचं मान्यता मिळाली. आता 2-4 दिवसात आता त्याचं टेंडर निघेल आणि ही प्रक्रिया 1-1.5-2 महिन्यात संपेल आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात होईल. त्यामुळे या भागातील जवळजवळ पाण्याची सगळी कामं संपतील. आमच्या पिंगळीला पाणी, आमच्या स्वरूपकानवाडीला पाणी येईल, उकिरड्यात पाणी येईल, महिमानगडात येईल आणि आमच्या पांढरवाडीपासून सगळ्या गावात पाणी येईल. हा सगळा पट्टा आता बागायत होईल. या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं दुःख कायमचं संपेल आणि आमचा शेतकरी बांधव बागायतदार होईल. अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या भागामध्ये आता तयार होईल आणि ती वेळ आता आलेली आहे. त्यामुळे ही माणसं विकसित होत असताना नक्की त्यांचं जीवनमान उंचावेल आणि DS आपण जे व्यवस्था उभी केलेली आहे ती व्यवस्था लोकांच्या उपयोगाला येईल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणखीन प्रगती आपली व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. साहेब, आमच्याकडं फक्त आता इथं आयुक्त साहेब आहेत, असे अनेक अधिकारी आमच्या भागात नव्हते. मंत्री जरी तुमचा असला तर डोकं आमचंच. आणि आता डोकेवाला मंत्री पण झालाय. त्यामुळे अनेक मंत्रालयातले मंत्री असतील, पण मान खटावचा माणूस असल्याशिवाय कोरमच कंप्लीट होत नाही. मंत्रालयात गेला तुम्ही तरी सुद्धा एकही विभाग असा नाही जिथं माझ्या मान खटावचा माणूस नाही. त्यामुळे आमची मंत्रालयात माझी कधीही फाईल थांबत नाही. मुख्यमंत्री कुणी असला तरी आणि सरकार कुणाचं असलं तरी. त्यामुळे ताकदीनं आम्ही सगळेजण काम करतो. त्यामुळं आमचे आयुक्त साहेब इथं आहेत, खूप कर्तृत्ववान आमचे लोक आमच्याकडे आहेत. ही सगळी मिळून आम्ही माणदेशाचं नाव या देशामध्ये राज्यामध्ये नेण्याचं काम आम्ही करतोय. आणि हे करत असताना आजचं हे शोरूम माणदेशाच्या वैभवात खूप चांगली भर पाडेल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. DS, तुला मनापासून धन्यवाद देतो, तुझ्या कुटुंबातल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. सगळे तुझे कुटुंबीय तुझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. आणि आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन की आपण सगळ्यांनी मिळून, कारण कुटुंबाला आपण सगळ्यांनी मिळून हे वैभव उभं राहिले याला दृष्ट लागेल असं कुठलंही काम करू नका. इथंपर्यंत पोचायला खूप लागतं आणि आल्यावरच भांडणं होतात, नसल्या होत नाहीत. त्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून संघटितपणे हा व्यवसाय चालवावा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मनापासूनच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.